राज्यात लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या पाचव्या टप्प्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. तत्पूर्वी भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणजेच चंद्रशेखर बावनकुळे यांनी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या भेटीनंतर चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की 17 तारखेला दादरच्या शिवाजी पार्क येथे महायुतीची रॅली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा या सभेला उपस्थित असतील. त्यासाठी मी स्वतः राज ठाकरेंना निमंत्रण देण्यासाठी आलो होतो. राज ठाकरेंनी निमंत्रण स्वीकारलं देखील. राज्याच्या निवडणुकीत राज ठाकरे यांचा महत्त्वाचा वाटा राहिला आहे. मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पनेला राज ठाकरे यांनी साथ दिली आहे, त्यामुळे मी त्यांचे आभारही मानतो. मुंबईच्या निवडणुकीत त्यांची भूमिका ही महत्त्वाची आहे. पुण्यात राज ठाकरेंच्या आव्हानामुळे मोठा फायदा झाला आहे, असंही त्यांनी सांगितलं. तसेच राज ठाकरेंच्या पाठिंब्यामुळे महायुतीला सतत बळ मिळालं. पुढील काही काळातही आम्हाला असंच बळ मिळत राहील. राज ठाकरे त्यांची स्पष्ट भूमिका ही 17 तारखेला मांडतात. राज ठाकरेंनी अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. त्यांच्या भूमिकेने महायुतीला बळ मिळालं आहे. हे महाराष्ट्रासाठी महत्त्वाची घटना आहे, असंही ते बोलले. या गोष्टीतून एक गोष्ट मात्र स्पष्ट होते की बावनकुळे यांचा स्पष्ट इशारा होता की राज ठाकरे हे महायुतीसोबत जाण्याचा विचार करताय की काय. पण सगळ्यांना आता ओढ लागली ती म्हणजे 17 तारखेची, की नेमकं 17 तारखेला राज ठाकरेंनी कोणता महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे आणि ते काय बोलतील. तर तुमचे याबाबत मत काय, नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच अधिक माहितीसाठी लोकचर्चाला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका.